2019 मध्येच मला कोर्टानं निर्दोष मुक्त केलंय. माझ्यावर आरोप करणाऱ्यांवर हक्कभंग आणणार, अब्रू नुकसानीचा खटलाही दाखल करणार, जयकुमार गोरेंकडून स्पष्ट. जयकुमार गोरेंकडून महिलेचा विनयभंग. मंत्री झाल्यानंतर सुद्धा गोरे पुन्हा त्या महिलेच्या मागे लागले. त्यांना लाथ मारून मंत्रिमंडळात हाकला, संजय राऊतांचा गंभीर आरोप. पश्चिम महाराष्ट्रातल्या एका पैलवान मंत्र्यानं महिलेला विवस्त्र फोटो पाठवले, वडेट्टीवारांचा आरोप. जयकुमार गोरेंसारख्या व्यक्तीला मंत्रिमंडळातनं काढा, पीडित महिलेसोबत राज्यपालांकडे जाणार, अंजली दमानियाही आक्रमक. जयकुमार गोरेंनी महिलेला अश्लील फोटो पाठवल्याचा विषय आम्ही सभागृहात मांडू, अंबादास दानवेही आक्रमक. जयकुमार गोरेंबाबतच्या आरोपांची माहिती नाही, गोरेंबाबत माहिती घेऊन बोलेन, चंद्रशेखर बावनकुळेंची या प्रकरणावर प्रतिक्रिया. जयकुमार गोरे हे कलाकार आहेत, डिटेल माहिती मिळाल्यानंतर गोरेंना धडा शिकवू, गोरेंवरील आरोपांनंतर जरांगेंचा इशारा. वाल्मिक कराडचे मास्टरमाइंड धनंजय मुंडे आहेत का? खंडणीची बैठक मुंडेंच्या बंगल्यावर, त्यांचंही नाव यामध्ये येऊ शकतं, रोहित पवारांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्र्यांनी धमकी दिल्यानंतर मुंडेंचा राजीनामा, मुंडेंना हत्येच्या घटनेचा धक्का बसला असं दिसत नाही, संजय राऊतांची टीका.